अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या ट्रान्सफॉर्मर डीपीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडांच्या वेली वायरीमध्ये गुंडाळल्यानं स्पार्किंग होत होतं. सामाजिक बांधिलकीने याची दखल घेतली आणि पुढील अनर्थ टळला आहे. याची कल्पना उपजिल्हा रुग्णालयातील इन्चार्ज राणे यांनी सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव यांना दिली. यावेळी त्यांनी तात्काळ एम एस सी बीचे अधिकारी खोब्रागडे यांच्याशी संपर्क साधला. यानंतर महावितरणचे कर्मचारी अक्षय गावकर, धनंजय मांजरेकर व सचिन धोंड यांची मदत घेऊन लगेचच तासाभरात ही झुडपे तोडून डीपी ट्रान्सफॉर्मरकडे जाणारी वाट मोकळी केली. या ठिकाणची सर्व झाडे झुडपे कर्मचाऱ्यांनी तोडून ती जागा साफ करून सर्व वायरींवरच्या वेली तोडून टाकल्या. त्यामुळे सतत होणारं स्पार्क कर्मचाऱ्यांच्या तात्काळ मदतीमुळे दूर होऊन पुढे होणारी दुर्घटना टळली. यासाठी इन्चार्ज राणे यांनी सामाजिक बांधिलकीचे व एम एस सी बीचे अधिकारी व कर्मचारी यांचे आभार मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.